नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे रानामध्ये काजूच्या बिया आणि बघूया बरेच काही जरा भटकंती करायची आहे. आणि आपल्यासोबत इकडे बघा ओमकार आहे, शुभम आहे आणि ऋषा. आम्ही तिघे चौघेजण चाललो आहे डोंगरावरती, सॉरी निसर्गाची भटकंती करायला. बरेच खूप खूप दिवसांनी चाललो आहे. आहेत ना हे ढ्यार पण भेटला मला. हे पहिले वरच्या वर बघा पडले आहेत ते काढा, नंतर पातळीतल्या शोधा.
नाही पन्नास काढणार पहिली सुरुवात करायला पात्री घाल.
तेव्हा शिवम खाली पण दोन चार आहेत.
नाही तर तिथे भरपूर असतात.
हम्म उतरण आहे ना.
हो या फांदीला
हा काजू कोणाचा र? हे ऋषा राटे ऋषा मोरेचं म्हणजे आपलंच आहेत.
मोरे.
त्याला टाकायचे व्हिडिओ. हा बघा, याला आम्ही ढ्यार बोलतो, ढ्यार. मस्त बी आहे. आता काही काजू खाल्ला असता पण नको, पाण्याची जरा कमतरता आहे रानामध्ये. आता कुठे वरती जाऊया शिवा?
हम्म. नाही सर.
चल ये राणी ये. एक नंबर
हे आता पडतील ते बघा, उचला धप्पा
हा, खायला ठेवायला पाहिजे. हा मस्त आहे हा, घशालाही नाही होत, नाही त्रास होत नाही, खवखवत नाही.
मोबाईल दे. नाही हा त्रास नाही, लाल वाला त्रास करतो.
हम्म
काय काय लावलेले पण त्रास नाही होत.
काजूवरती लय बिया भेटतात रे.
म्हणजे ह्या कागद कुठल्या देवावरती गाडवा वरती पहिले प्लास्टिकची पिशवी आहे वाटतं ह्याच्यात.
आता दुसरी पिशवी अरे प्लास्टिकची आहे ना, दुसरी घ्या.
भरली आणि तिथल्या पिशवी
ढ्यार आहे ते वर टाका. अच्छा भूक लागायला लागली रे, ह्याला करा फिनिश.
आणि त्याच्या पुढे म्हणजे बघतो.
मला एक मस्त ढ्यार दिसलेला आहे, तो तुम्हाला आम्ही आता दाखवतो. हा बघा कसा आहे.
हा चला आता काय करायचं ऍडजस्टमेंट बघा मी.
हे घे ओंकार.
बघ रे शोधून अंड्या बित.
सर्व सामान आणलं ना आपण?
हम्म बरं आहे. कशी होतो होतो होत्या.
काजू कोणाचे करतोय कोण?
हां अरे रानात जाईल तो खाईल, म्हण आहे ना. गुरु कोण आहे आपला?
अप्पा दादा.
आप्पा दादा बोललाय रानात जाईल तो खाईल.
आधारस्तंभ, प्रेरणादायी, प्रेरणास्थान.
प्रेरणास्थान, श्रद्धास्थान,
दादा
जाईल तो खाईल, वाटून कुटून खाईल, त्याचा दांडा उभा राहील.
ओंकार, आपल्याला सांगायचा दांडा उभा आहे.
रानात जाईल तो खाईल.
जाईल तो खाईल.
कोण म्हणला?
साहेब जाऊ देस ना आम्हाला, आम्हाला जाऊ दे ना साहेब.
आमचे प्रेरणास्थान, श्रद्धास्थान.
आमचे आप्पा दादा बोलले रानात जाईल तर खाईल. मग आम्ही आम्ही तीच आशा घेऊन आम्ही बाहेर निघालो.
त्यांना तुम्ही ओळखता, सुप्रसिद्ध नाव आहे तो. ह्याच्यात आहे, पिशवीत आहे.
तर आता एक दोन तासाने आम्ही काजूच्या बिया पूर्ण शोधलेल्या आहेत आणि आता चाललोय जेवायला घाणीवरती. मस्त तिथे कातल आहे, पाणीसुद्धा आहे. थोडी तिथे साफसफाई पण करायची आहे.
नहीं तो कुला टुपेगा. कुला है anket दा नीचे.
ठीक आहे, आमचे श्रद्धास्थान. राणे चल जेवायला चल चल. बघा आमच्यापर्यंत आमच्या सोबत आहे लास्टपर्यंत. चल कुठे पण जा, ती पुढं असते. कुठं पण जा की सोबत असणार ते आपल्या. बघा पाण्याची सोय अतिशय बेकार हालत आहे. पाणी आहे पण खराब आहे. त्या साईडला पाणी पिण्यासाठी आहे. काहीतरी करूया आपण, साफसफाई जरा करूया ह्याची, कारण एवढ्या डोंगरामध्ये पाणी असणं खूप म्हणजे महत्त्वाची आणि चांगली गोष्ट आहे. प्राण्यांसाठी, गुरांसाठी, पक्ष्यांसाठी पाण्याची सोय इथं होते. एवढ्या रानामध्ये पूर्ण रान आहे हा. या रानामध्ये पक्ष्यांना पाणी किंवा गुरांना, रानातली जी जनावरं आहेत त्यांनासुद्धा पाणी भेटतं. आणि मेन पाण्याची जी सोय होती पिण्यासाठी, ते आम्ही पियाचं पाणी, ती बाव इथे आहे. तर ह्या बावीमध्ये पूर्ण बुजून गेले, तर ती मेहनत करणं पण लय कठीण आहे. खोल होती थोडी. तर आता इथे आपण काहीतरी करूया पाण्यासाठी. पी चांगला राणीला भात घाल मस्तपैकी, सर्व मसाला बिसाला नको टाकू हा.
मसाला नको टाक सर्व, ही डाल पण टाक.
<laughs> आमटी उमटी टाक सर्व. खाईल. डाळ पण टाक.
या राणे
ये
इथे इथे ठेव.
ये ये.
टॉवेल टॉवेल चटणी कोण खातो काय?
हे आंबा ठेव, चटणी ठेव. चटणी भारी.
वा देवाला रानातल्या
हे चल ना आता, ये ना लगेच.
तू घ्या ना. चला आता आम्ही बसतोय जेवायला.
अरे मोबाईल बिबाईल ठेवलाय सर्व, असं काही समजा नाही.
पहिले डाल बिल काढ.
तू एक काम कर,
दाल बघू दे, मीठ आहे काय? हो हाय.
आहे मग
हाय. भाजी पण आहे. ते हे सारे गम.
काय आणलं रे? आंबा पण आंबा मस्त बनवा द्या.
ही इकडे बियांची भाजी आहे,
बिया भाकरी काढा ह्याच्यात प्लेटीमध्ये काढा कोणी
ओंकारची भेंड्याची भाजी, ती आम्हाला नाही चालणार.
नाही खायत ना तुम्ही, मी पण नाही खायत, पण बनवलेली याचा पर्याय नाही.
है ना.
दिलं ना बरं झालं. हे घ्या ना भाजी घ्या ना.
चटणी आहे.
चला दादा, दादा तू पण घे.
चटणी आहे
हम्म.
अरे एक नंबर रे.
एक नंबर.
अरे हो जरा हात ही करू दे रे.
अरे आरामशीर घ्या रे.
ते काय घरात तुला
हा ते कसं आता जरा समोर दिसलंय ना.
मारतोय.
तू टाकतोयस?
अरे जे फिरकी मार.
हा काय गोंधळ करतोय हा?
आंबा बुडवून खाते असं नाही लागणार.
जोरात टाक.
तिखट लागला याला, तिखट लागला शुभमला. चला दिवस कसा गेला समजला नाही ना. चार वाजलं. मे महिन्यात तर जास्त गरज आहे पाणी पियला.
ते अंड्याचे पैसे घ्या.
म्हणजे इकडं आलो रानात की पाणी पियाला येतोच. अरे चल ओमकार.
काय
चिंबोरे असतील का रे
अरे बाबा केवढ्या झाडावर चिंबोरे सगळे आहेत.
तुझ्यात?
मग आम्हाला भेटले होते एकदा.
तर रात्री झालेलो ना.
हो रात्रीच आलो होतो. सगळा पूर्ण ओंकार पुन्हा असं बसलेलं साईडनी साईडनी.
हे झाडाचं चप्पल बघ.
नाही हो तुम्ही कराल आज ना साफसफाई कराल.
कचरा आहे ना तो कचरा पहिला
बघ दगडी बघ केवढ्या तिथे.
चिखल आहे ना, चिखल मुळे ते झालं झालं.
ए पहिला कचरा बाहेर घ्या.
बिया पण टाक ह्याच्यात. ते साला कल करतो आणि हा ठोकला दे राहा.
काय रे येडकी येडकी. जर असा वरणावर हात करा ना जरा. असा वरणा काय हा गाल नाही यायचा आता.
त्याला पाणी जरा निघून होऊ दे. अरे बाय हा नाही बाई करून द्यायचा.
मी उडवला होतं माझा मोबाईल.
काय करतोस ती?
अरे इकडे तिथं होती मध्ये ती.
इथे ठेव पाय ठेवायला.
तर मित्रांनो आता पूर्ण साफसफाई करून झालेली आहे आणि आता पूर्ण गाल आणि दगडी वगैरे लावतोय. पाण्याचा जो पिण्याचा तिकडे साईडला आहे ना तो पण साफ केलेला आहे. आणि आता बघूया उद्या त्याला एक दोन तास जातील शांत व्हायला. आणि बाराही महिने पाणी असतो. आम्ही कधी इकडे आलो की पिण्यासाठी हा पाणी वापरतोय. त्या साईडला कोपरा आहे पिण्यासाठी, तिथला पाणी वापरतो. हा इकडे गुरांना, रानातली जी जन जनावरं आहेत त्यांना हा पाणी पिण्यासाठी असतो. तर
पाणी सुंदर.
चला आता निघायची तयारी, चाललोय घरी. हे बघा एवढ्या काजूच्या बिया भेटल्या, तर घरी जाऊन बघू. हे बघा बिया किती भेटलेत, बरेच भेटले रे.
मग
असं कसं
टाकू
हे बघा पैसा
पैसा.
पहिल्यांदा जमवले एवढे नाही.
वाटला नव्हतं मला भेटते.
बिया आपल्याला बरेच भेटले नाही, जाड्या बिया जर बारीक भेटल्यात, बाकी जाड ओल्या बिया चांगल्या भेटल्यात. या साईडला बघा, या ओल्या काढतोय ओंकार आणि हा इकडे सुक्या काढतोय.